अखिल भारतीय किसान परिषदेची स्थापना 22 जानेवारी 2017 रोजी झाली आहे. शेतकरी जर संघटित झाला तर ज्या गोष्टी शक्य नाही त्या देखील शक्य होतील. त्याच उद्देशाने अखिल भारतीय किसान परिषद पुणे जिल्हा कार्यकारिणीची मीटिंग हडपसर येथे पार पडली. अखिल भारतीय किसान परिषदेची स्थापना 22 जानेवारी 2017 रोजी सर्व जिल्हा पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डी येथे झाली. भारत हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो, पण खरंच सध्या परिस्थिती तशी आहे का? भारताच्या लोकसंख्येपैकी 70 ते 75% लोकसंख्या शेतीवर अवलंबून आहे. शेतकऱ्यातील महत्त्वाचा दोष म्हणजे तो संघटित नाही. शेतकरी जर संघटित झाला तर ज्या गोष्टी शक्य नाही त्या देखील शक्य होतील. त्याच उद्देशाने अखिल भारतीय किसान परिषद पुणे जिल्हा कार्यकारिणीची मीटिंग हडपसर येथे पार पडली. पुणे जिल्ह्यातील सर्व कार्यकारिणीमधील मान्यवर उपस्थित होते. अखिल भारतीय किसान परिषद ही संपूर्ण महाराष्ट्रातून एकाच वेळेस कार्यरत झालेली एकमेव शेतकरी संघटना आहे. या परिषदेच्या माध्यमातून शेतकरी बांधवांसाठी असलेल्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाहीत, त्या योजनेचा लाभ शेतकऱ्यांना मिळत नाही. अशा परिस्थितीत अखिल भारतीय किसान परिषदेने हे पाऊल उचलले आहे. या मीटिंगमध्ये काही महत्त्वाचे मुद्दे मांडण्यात आले. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने स्वामीनाथन आयोग तात्काळ लागू करावा, शेतमालाला हमीभाव द्यावा, शेतीपंपांसाठी जास्तीत जास्त वीज पुरवठा उपलब्ध करून द्यावा असे विविध मुद्दे मांडण्यात आले. या बैठकीमध्ये किसान परिषदेचे संस्थापक अध्यक्ष सुभाष चाटे, परिषदेचे पश्चिम महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष शहाजी कोळपे, संपर्क प्रमुख अजित कुमार मानगावकर, सल्लागार नवनाथ वाघ, पुणे जिल्हाध्यक्ष संदीप अतकिरे, पुणे उपाध्यक्ष सचिन सुभे, संतोष थेऊरकर, सूरज पौळ, अनिल वाघ, विलास सांबरे, अनिल घुले, सूरज काळभोर आदी मान्यवर उपस्थित होते.
इथे पुण्यामध्ये अखिल भारतीय किसान परिषदेची पुणे जिल्ह्याच्या कार्यकारिणीची मीटिंग संपन्न झाली. प्रामुख्यानं अखिल भारतीय किसान परिषद ही शेतकऱ्यांच्या सर्व हितासाठी, शेतकऱ्यांच्या विकासासाठी कार्यशील आहे, ते काम करते आहे. तर आज पुण्यामध्ये आपण या बैठकीमध्ये ग्रामस्तरावर, तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर आणि राज्य स्तरावर शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून कोणते निर्णय घेता येतील, शासनाची ध्येय धोरणं, योजना, कायदे शेतकऱ्यांच्यापर्यंत कशा पोहोचवता येतील आणि शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये त्या ध्येय धोरणाचा वापर करून, त्या योजनांचा वापर करून कसा बदल करता येईल याची चर्चा आजच्या पुणे जिल्ह्याच्या कार्यकारिणीमध्ये झाली. आणि इथून पुढं या कार्यकारिणीच्या माध्यमातून पुणे जिल्ह्यामध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या हितासाठी काम केलं जाणार आहे.
तुकाराम गोडसे, सी 24 तास, हडपसर, पुणे.